नमस्कार, मी मोनिका, मोनिकाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण भरली कारली कशी बनवायची ते बघणार आहोत. अजिबात कडू लागत नाही, एकदा माझ्या सांगण्यावरून नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी 5-6 कारली मस्त धुवून घेतलेत. आता ह्या कारल्याचं दोन्ही साईडचं देठ कापून टाकायचं आणि हे बघा अशा पद्धतीने हे कारलं त्याचं जे वरचं जाडसर हे असतं ते काढून टाकायचं, म्हणजे आपले कारले कडू होणार नाहीत. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ते चाकूच्या साहाय्याने काढायचं आहे. ते जाडसर जेवढं असतं तेवढं काढायचं, खूप एकदम असं रगडून नाही काढायचं, हलक्या हलक्या हाताने काढून टाकायचं आहे. हे बघा इथे याचं मी काढून दाखवले बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळे हे कारले करून घ्यायचे आहेत. इथे बघा सर्व कारले आता मी वरतून तसे किसून सारखे घेतलेले आहेत. आता याला मध्ये अशी चीर लावायची आहे आणि आतमध्ये जे बिया असतात ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. सर्व कारल्यांना चिरा मारून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये ज्या बिया आहेत ते चाकूच्या साहाय्याने किंवा असं जे आपलं साळायचं असतं त्याच्याने, पिलरच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने अशा बिया ह्या काढून टाकायच्या. ह्या जाडसर बिया असतील तर काढायच्या, ज्या कोवळ्या असतात त्या तशाच ठेवायच्या, त्या ज्या आपण मसाला करतो त्याच्यात ॲड करायच्या, पण जाडसर असतील तर नाही टाकायच्या. हे बघा अशा पद्धतीने सगळं काढून घ्यायचं आतमधलं. आता हे आपले कारले रेडी आहेत. आता पुढची स्टेप. इथे बघा एक पॅनमध्ये मी 1 चमचा जिरा आणि 1 मोठा चमचा धने असे भाजायला घेतलेत. हे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथं आपले धने जिरे भाजून झालेले आहेत. आता हे थंड करायला साईडला ठेवूया, तोपर्यंत पुढची प्रोसेस. इथे बघा 1 चमचा हळद घेतले आणि 1 चमचा मीठ घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने, आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की हे आता आपल्याला आपले कारले जे आपण कट करून साफ करून घेतलेत आतमधून त्याच्यामध्ये भरायचे. हे असे ओपन करायचं आणि हे जे आपण हळदी आणि मिठाचं मिश्रण तयार केलं आहे ते असं याच्या आतमध्ये भरायचं, त्याला सगळीकडून असं लावून द्यायचं आहे आणि हे रेडी करून घ्यायचे सगळे. हे बघा परत एक दाखवते, हे सगळीकडे आतमध्ये असं लावून घ्यायचं आहे. ते बघा सर्व कारल्यांना आपलं मीठ आणि हळद चोळून झाले. आता एका पातेल्यात पाणी ठेवायचं आहे, पाणी गरम करत ठेवायचं आहे आपल्याला. तोपर्यंत बघा इथं मी 1 चमचा गूळ कापून घेतला आहे, एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरला आहे, कोथिंबीर आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, एक 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे. हे एवढं आपल्याला लागणार आहे हे बनवण्यासाठी. इथं पाणी गरम व्हायला लागलं की त्यामध्ये आपण जे कारलं तयार करून घेतले होते ते याच्यात टाकायचे आणि याला छान असं 5 मिनटं असे उकळून घ्यायचे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त एक 5 मिनटं याला उकळून द्यायचं आहे आपल्याला. त्याने काय होईल, आपल्या कारल्याचा जो कडवटपणा आहे तो कमी होईल. तोपर्यंत बघा इथं लसणाच्या पाकळ्या आणि आलं मस्त ठेचून घेते खलबत्त्यामध्ये.
इथे बघा आलं लसूण छान आपलं ठेचून झालेलं आहे. आता जे आपण धने जिरे भाजून घेतले होते ते टाकायचे आणि ते पण छान असे याच्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे व्यवस्थित वाटलं गेलं की आलं आणि लसूण जे आपण बारीक करून साईडला करून ठेवले ते पण याच्यातच एकत्र करायचे आणि हे सगळं व्यवस्थित एकत्रित आपल्याला मस्त वाटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. इथे बघा आपले धने जिरे आणि आलं लसूण सगळे एकत्र वाटून तयार आहे. आता हे साईडला करायचं आणि पुढचे बघा आपले कारले असे मस्त 5 मिनटं मी उकळून घेतले, झाकण ठेवून उकळून घेतलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊया. इथे सर्व कारले मी काढून घेतलेत. आता हे याच्यानंतर थंड पाण्यामध्ये धुवून घ्यायचेत आपल्याला परत एकदा, म्हणजे त्याचा पूर्ण तो कडवटपणा आहे तो निघून जाईल. आणि लगेच इकडे पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि जो आपण कांदा चिरून घेतला आहे तो याच्यात ॲड करायचा. कांदा मस्त आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा गुलाबी रंग यायला लागला की आपण जी पेस्ट तयार करून ठेवली होती धने जिरे आणि आलं लसूणची ती याच्यात ॲड करायची आणि ते पण ह्या लसणाबरोबर आपल्या कांद्याबरोबर मस्त फ्राय करून घ्यायची. हे दोन्ही मस्त एकत्र फ्राय करून झाले की पाव चमचा हळद घालायची, 1 मोठा चमचा लाल तिखट घालायचा, तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, एक अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मस्त मसाला आपला परतला गेला पाहिजे, खूप छान लागतात ही कारले. आणि जो आपण गूळ बारीक करून घेतला होता 1 चमचाभर तो याच्यात ॲड करायचा, जास्त गूळ नाही टाकायचा, 1 चमचा फक्त बस होईल. आणि हे छान आपल्याला गूळ मेल्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर मग जो आपण दाण्याचा कूट करून ठेवला होता तो ॲड करायचा, चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हे सर्व आपल्याला कमी गॅसवरच परतायचं आहे. आणि बघा हे छान मिक्स करून झालं की याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी ॲड केलं आहे मी आणि परत हा आपला मसाला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जे आपले दाणे असं कूट टाकला होता ते पण मस्त शिजलं जातं. आणि बघा आपला मसाला तयार आहे कारल्याचा. आता आपण हा लगेच भरायला घेऊया, थोडंसं थंड होऊ द्यायचा आणि मग भरायला घ्यायचा. त्याआधी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं लिंबू आणि हे छान एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपला मसाला रेडी आहे. आता हा छान प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि मग इथे बघा कारलं घेतलं ते असं ओपन करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा मसाला असा व्यवस्थित भरायचा आहे, पूर्ण छान असा दाबून दाबून भरायचा. हे बघा अशा पद्धतीने. आता हे कारलं आपण बॉईल करून घेतलेले आहेत, छान त्याला वाफवून घेतले, त्याच्यामुळे ते शिजलेले आहेत बऱ्यापैकी. आता काहीतरी आपल्याला एक 5-10 मिनटं, 10 मिनटं पण नाही, एक 5 मिनटं याला मस्त परतून घ्यायचं आहे तेलावरती. इथे बघा सगळी कारली भरून झालेली आहे आणि राहिलेला मसाला पण मी तुम्हाला सांगणार आहे नंतर काय करायचं ते. इथे परत मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घातले आणि आपली जी कारली आहेत ती बघा अशा पद्धतीने तव्यावरती आपल्याला टाकायची आहेत आणि ही मस्त तेलावरती फ्राय करायची आहेत.
हे आलटून पलटून सगळीकडून आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. ही सगळी कारली तव्यावरती ठेवली की मस्त झाकण ठेवायचं आणि एक 2-3 मिनटं याला वाफ काढून घ्यायची आणि याला पलटी करायचे. जे कारले आहेत आपले ते पलटी करून घ्यायचे. इथे बघा सर्व कारले मी आता पलटून घेते. त्याला छान दुसऱ्या बाजूने पण आपल्याला शेकून घ्यायचे, मस्त परतून घ्यायचे आहे तेलावरती. सर्व कारले परतून झाले की परत एकदा झाकण ठेवायचं आणि अजून एक 2-3 मिनटं याला वाफ काढायची. आणि इथे बघा खालची बाजू पण आपली आता कारल्यांची मस्त शेकली गेलेली आहे. परत याला परतून आणि खालच्या बाजूने पण आपल्याला अजून याला थोडंसं जास्त, वरच्या बाजूला थोडं कमी वेळ लागतो कारण इकडनं आपलं शेंगदाण्याचा कूट लावला आहे त्याच्यामुळे तो जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ते पटकन पलटी करायचे. पण खालच्या बाजूने जरा वेळ लागतो, त्याला परत एकदा मी खालच्या बाजूने फ्राय करायला ठेवले. आणि इथे बघा आपला मसाला तयार आहे. हे साईडने जरी तुम्हाला जळलेलं दिसत असेल तर शेंगदाण्याचं जे बाहेर निघालं ते आहे, पण काहीच टेन्शन घ्यायचं नाही. मस्त लागतात आपली कारली बघा तयार झालेली आहेत, खूप छान लागतात, अजिबात कडू लागत नाही. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करायला विसरायचं नाही, चॅनलला सबस्क्राईब करायचं. आणि हा राहिलेला मसाला बघा, त्या पॅनमध्ये जे तेल राहिलं होतं, जे शेंगदाणे जळालेलं राहिलं होतं त्याच्यामध्ये हे मिक्स करायचं.
एक कारलं ताटात वाढलं की त्याच्याबरोबर एक चमचा हा मसाला पण द्यायचा, म्हणजे पूर्ण कारल्याबरोबर आपल्याला मसाला खाता येतो, छान लागतात. बघा आपली कारली खूप छान तयार झालेत.
नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.